नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पेसा क्षेत्र म्हणजे काय याची माहिती घेणार आहोत. तर जिल्हा परिषदसाठी जे आरोग्यसेवक महिला आणि आरोग्यसेवक पुरुष तसेच ग्रामसेवक या पदासाठीचं वेळापत्रक हे जाहीर झालेलं आहे आणि यामध्ये फक्त नॉन पेसाच्याच परीक्षा होणार आहेत आणि जे पेसा क्षेत्र आहे त्यासाठीच्या परीक्षा ह्या नंतर होतील. या या संबंधात सुप्रीम कोर्टामध्ये एक केस चालू आहे, त्याच्या निकालानंतर पेसा क्षेत्रातील भरतीबाबत निर्णय होणार आहे. तर हे पेसा क्षेत्र म्हणजे काय? तर मित्रांनो, चौदा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी संसदेने एक कायदा केला, ज्याला मराठीमध्ये पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र अधिनियम असं म्हटलं जातं, तर इंग्लिशमध्ये Panchayat Extension to Scheduled Areas Act म्हणजेच पेसा. यामध्ये जे आदिवासी क्षेत्र आहे त्या क्षेत्राबाबतीत विशेष तरतुदी या कायद्याने केलेल्या आहेत. यानुसार संबंधित ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला विशेष अधिकार दिलेले आहेत आणि या क्षेत्राबाबत नियमन करण्याचा अधिकार हा संबंधित राज्यातील राज्यपालांना देण्यात आलेला आहे. याचा उद्देश असा होता की आदिवासी जे क्षेत्र आहे त्याचा विकास हा झपाट्याने व्हावा आणि या विकास प्रक्रियेत स्थानिकाचा स्थानिकांचा सहभाग वाढवून जलद गतीने जे विकासाचं ध्येय आहे हे साध्य व्हावं. तर याचं याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तसेच नोकर भरती संबंधित पेसा क्षेत्र याची पण माहिती आपण खाली घेणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहा आणि हे माझं चॅनल आहे, सर्वांनी याला सबस्क्राईब करावं. तर पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र अधिनियम एकोणीसशे शहाण्णव पेसा हा कायदा चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी अस्तित्वात आला. या कायद्याअंतर्गत देशातील एकूण दहा राज्याचा समावेश पेसा क्षेत्रामध्ये होतो. यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, तेलंगणा या राज्याचा पेसा कायदा अंतर्गत समावेश होतो. तसेच महाराष्ट्र राज्यात पेसा कायद्याच्या अंमलबजावणीची प्रमुख जबाबदारी ग्रामविकास व पंचायत राज विभागाकडे सोपवण्यात आलेली आहे. म्हणजेच ही ग्रामसेवक, आरोग्यसेवक महिला आणि पुरुष हे दोन्ही पदं ग्रामविकास विभागाअंतर्गत भरली जाणार आहेत. महाराष्ट्रातील अनुसूचित क्षेत्रामध्ये एकूण तेरा जिल्ह्याचा समावेश होतो. यामध्ये पुणे, ठाणे, पालघर, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, नांदेड, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली यामधील एकोणसाठ तालुके आणि दोन हजार आठशे पंच्याण्णव ग्रामपंचायतीमधील सहा हजार पेसा गावांचा यामध्ये समावेश होतो. अनुसूचित क्षेत्राबाबत पेसा कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी ही राज्य पेसा कक्षाकडे सो सोपवण्याचे नियोजन आहे. तर हा कायदा अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी लोकांशी संबंधित असून आदिवासींची संस्कृती, प्रथा, परंपरा यांचे जतन व संवर्धन करणे व ग्रामसभेच्या माध्यमातून आदिवासींची स्वशासन व्यवस्था बळकट करणे हे पेसा या कायद्याचे प्रमुख सूत्र आहे. या कायद्यान्वये अनुसूचित क्षेत्रातील ग्रामसभेत सभेस अनुसूचित क्षेत्राबाहेरील ग्रामसभेपेक्षा विशेष आणि अधिकार देण्यात आलेले आहेत. तर खाली आपण अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा क्षेत्रातील नोकर भरती या संदर्भात माहिती घेणार आहोत. जर जे राज्यातील पेसा क्षेत्र आहे या पेसा क्षेत्रामधील म्हणजेच अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे अशा सर्व गावामध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवेची शंभर टक्के पदे हे स्थानिक आदिवासीमधून भरण्यात येतील. यासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना स्थानिक आदिवासी प्रकल्प कार्यालयातून तो त्या आदिवासी क्षेत्रातील रहिवासी आहे असा दाखला देण्यात येईल. म्हणजे जे हे पेसा क्षेत्र देण्यात आलेले आहे त्या पेसा क्षेत्रातील गावामधील लोकसंख्या ही जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आदिवासी लोकसंख्या असेल तर तेथील शंभर टक्के पदभरती ही त्या आदिवासीमधूनच, स्थानिक आदिवासीमधूनच घेतली जाणार आहे. आणि याच बाबतीत सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल आहे की अशी शंभर शंभर टक्के पदभरती न करता सर्व संवर्गातून ही पदभरती करण्यात यावी, याबाबत ही सुप्रीम कोर्ट याचिका आहे ज्यावर प्रक्रिया चालू आहे. याचा निकाल काही दिवसात येईल आणि यानंतर ही पदभरती सुरळीत होईल. यानंतर आपण काही जिल्ह्यातील पेसा क्षेत्र पाहणार आहोत. मित्रांनो, हे तेरा जरी जिल्हे असले तरी सर्वच जिल्ह्याचा समावेश पेसा क्षेत्रामध्ये होत नाही. त्यामधील काही तालुके आणि तालुक्यातील काही गावाचा समावेश हा पेसा क्षेत्रामध्ये येतो. परंतु ह्या याबाबत सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुरू असल्याने याबाबतीत जो बी निकाल येईल त्यानुसार या जागेचं प्रमाणात कमी जास्त होणार आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचीच भरती पेसा भागामुळे थांबवलेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा, कळवण, त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर हा संपूर्ण तालुका, दिंडोरी, इगतपुरी, नाशिक, बागलाण, देवळा, देवळा हा अंशतः तालुका याचा पेसा क्षेत्रामध्ये समावेश होतो. त्यानंतर धुळे, धुळेमधील साक्री आणि शिरपूर, यामधील शिरपूर हा अंशतः या पेसा क्षेत्रामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर नंदुरबारमधील नवापूर, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव, धडगाव हा संपूर्ण तालुका, नंदुरबार, शहादा अंशतः तालुका. त्यानंतर पुढे जळगाव, जळगावमधील चोपडा, रावेर, यावल, यावल हा अंशतः तालुका. त्यानंतर अहमदनगरमधील फक्त अकोले तालुक्यातील काही भाग या पेसा क्षेत्रामध्ये येतो. त्यानंतर यवतमाळमधील घाटंजी आणि आर्णी असे आपण काही जिल्ह्यातील तालुक्याचं पाहिलेलं आहे. याचा उद्देश असा होता की संपूर्ण जिल्हाच हा पेसा क्षेत्रात येत नाही, काही तालुके आणि तालुक्यातील काही गावं येत ह्या पेसा क्षेत्रामध्ये येतात. परंतु त्याची सुप्रीम कोर्टात याचिका असल्यामुळे ही या पेसा क्षेत्रातील जिल्ह्याची पदभरती नंतर होणार आहे, ज्यावर या ज्यावेळी याचा निकाल येईल त्यानंतर. अशा आपल्याला पेसा क्षेत्राची माहिती कळाली असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.